बातमी Arvind Kejriwal यांच्या संदर्भात. Arvind Kejriwal तुरुंगात जाण्याच्या तयारीसाठी लागलेले आहेत. रविवारी दुपारी केजरीवाल पुन्हा तुरुंगात जातील. दिल्ली मद्य परवाना घोटाळा Arvind Kejriwal यांना भोवलेला आहे. तुरुंगात जाण्यापूर्वी Arvind Kejriwal शक्ती प्रदर्शन करणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत आहेत. मनोज.
नक्कीच जगदीश, आपण बघितलं की आता निवडणुकीचा 4 तारखेला म्हणजेच परवा निकाल लागणार आहे, पण दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal हे आता आपला निकाल पुन्हा एकदा कोठडीमधून पाहणार का हे पाहावं लागणार आहे. कारण की आपण बघितलं 10 मे रोजी आपण बघितलं तर केजरीवाल यांना जामीन दिला गेला होता. मद्य घोटाळा प्रकरणी केजरीवाल यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली होती दिल्लीमधून आणि 10 मे रोजी त्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी त्यांना आपण बघितलं अंतरिम जामीन हा मंजूर केला गेला होता. पण शनिवारी त्या याचिकेवरती सुनावणी झाली, पण कुठला दिलासा कोर्टाकडून Arvind Kejriwal यांना दिला गेला नाही. त्यामुळे पुन्हा एकदा आता बघितलं तर Arvind Kejriwal यांना पुन्हा कोठडीमध्ये जावं लागणार आहे. तिहार जेल मध्ये पुन्हा एकदा Arvind Kejriwal यांना सरेंडर करावं लागणार आहे, कारण की केजरीवाल यांची जामिनाची मुदत ही संपलेली आहे आणि पुन्हा एकदा आपण तर 6 तारखेला आपण पुन्हा याचिकेवरती Arvind Kejriwal यांच्या याचिकेवरती सुनावणी होणार आहे. पण आपण जो निकाल आहे लोकसभेच्या निवडणुकीचा तो Arvind Kejriwal यांना जेलमधून बघावा लागणार आहे आणि काय होतंय हे देखील पाहणं गरजेचं आहे त्यासाठी.
धन्यवाद मनोजजी दिलेल्या या माहितीबद्दल.